जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्र, आज पंधरा मे पंधरा मे सोळाशे पासष्ट रोजी पुरंदर किल्ल्याचे किल्लेदार मुरारबाजी देशपांडे आणि दिलेर खान यांच्यामध्ये या दिवशी मोठं घणाघाती युद्ध झालं. या युद्धामध्ये माझ्या मुरारबाजी काकांचा पराक्रम हा काय डोले भरून पाहण्यासारखाच होता. ते आपल्या तरवारीने सव्वा सव्वा गणून कापत होते आणि त्यांचा पराक्रम पाहून दिलेर खान म्हणाला, "या खुदा, तुमने ऐसा कैसा मर्द सिपाही पैदा किया है?" आणि त्यानंतर दिलेर खान माझ्या काकांना कौलून म्हणाला की आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला जागीर जागीर देऊ. पण त्यावर माझे काका मुरारबाजी काका उद्गारले, "अरे हट, तुझी जागीर घेण्यापेक्षा मी माझ्या राजाच्या राज्यामध्ये चटणी भाकरी पण सुखाच्याही माझ्या राजा मी शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या राजाची चाकरी करेन." असं म्हणून माझे मुरारबाजी काका पुन्हा त्या खानावर तुटून पडले. ते अख्ख्या युद्ध मैदानामध्ये कोणालाही आवरत नव्हते. परंतु शेवटी त्या अंबारीमध्ये बसलेल्या खानाने आपल्या बाणाने माझ्या मुरारबाजी काकांचा कंठच्छेद घेतला. तरी देखील बराच वेळ माझे मुरारबाजी काका आपल्या तरवारीने सपा सपा करून कापत होते आणि शेवटच्या श्वासापर्यंत माझे मुरारबाजी काका त्या दिवशी लढले. असा होता पंधरा मे सोळाशे पासष्ट रोजी.